आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सईद खान यांच्या हस्ते फुले आंबेडकर जयंतीनिमित्त देखाव्याचे उद्घाटन. पाथरी शहरात महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य देखाव्याचे उद्घाटन शिवसेना शिंदे गटाचे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष सईद खान उर्फ गब्बरभाई यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी आशिष ढवळे या तरुणाने सादर केलेला देखावा अत्यंत बोलका, प्रभावी आणि विचारप्रवर्तक ठरला. त्याने उभ्या केलेल्या या देखाव्यातून समाज प्रबोधन, सत्य, समता आणि न्याय या मूल्यांचा जागर करण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे दर्शन घडवत त्याने एक नवचैतन्य निर्माण केले आणि उपस्थित प्रत्येकाच्या मनावर गारूड केले. कार्यक्रमाच्या निमित्ताने सईद खान यांनी उपस्थित सर्व मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांना महापुरुषांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या कार्याचे स्मरण करून सामाजिक बांधिलकीची जाणीवही व्यक्त केली. कार्यक्रमात अनिल ढवळे, दिलीप हिवाळे, सतीश वाकडे, LR Kadam यांच्यासह सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आमदारांच्या घरासमोर प्रहारचे मशाल आंदोलन. शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी झाली पाहिजे, शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, पेरणी ते कापणी MREGSच्या माध्यमातून झाली पाहिजे व दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळाले पाहिजे, या प्रमुख मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील 288 आमदारांच्या घरासमोर टेंबा मशाल आंदोलन घेण्यात आले. याच आंदोलनाचा एक भाग म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या कार्यालयासमोर व परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील व पाथरीचे आमदार राजेश पेठेकर यांच्या सोनपेठ येथील घरासमोर टेंबा मशाल आंदोलन करण्यात आले. हातामध्ये टेंबा मशाल, गळ्यामध्ये निळा रंगाचा गमछा व हातामध्ये भगवा झेंडा घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे अशा घोषणा देत राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात आलेल्या मागण्यांचे निवेदन परभणीचे आमदार राहुल पाटील यांच्या वतीने डॉक्टर विवेक नावंदर यांनी स्वीकारले, तर पाथरीचे आमदार राजेश पेठेकर यांनी स्वतः निवेदन स्वीकारले व शेतकरी कर्जमाफी, हमीभाव व इतर मागण्यासाठी मुख्यमंत्री यांच्याकडे व विधिमंडळामध्ये प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू, असे आश्वासन दिले. आंदोलनाची तीव्रता पाहता आंदोलनस्थळी आमदाराच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. तसेच आंदोलन करण्यात येऊ नये याबाबत पोलीस प्रशासनाच्या वतीने 2 दिवसापूर्वीच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना 168नुसार नोटीस देण्यात आल्या होत्या. परभणी येथे झालेल्या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, शिवहार सोनटक्के, अंकुश गिरी, संजय वाघमारे, विष्णू भोकरे, केशव जाधव, सय्यद मुस्तफा, हेमराज पाटील, गंगाधर लिजडे, शेषराव लिजडे, अरबाज पठाण यांनी तर सोनपेठ येथे झालेल्या आंदोलनात माणिक राठोड, दीपक खुडे, अशोक मस्के, मकसूद पठाण, विशाल चव्हाण, संतोष झिरपे, कृष्णा खरात यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व शेतकरी बांधव सहभागी झाले होते. वृद्ध दाम्पत्यास मारहाण प्रकरणी बामणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जिंतूर तालुक्यातील हंडीवझर गावात राहणारे पंढरी परसराम डोईफोडे यांनी बामणी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे की गावातील एक व्यक्ती व दोन अनोळखी व्यक्तींनी फिर्यादी यांच्या वृद्ध आईस लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच त्यांच्या वडिलांना चापट बुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची तक्रार पंढरी परसराम डोईफोडे यांनी दिल्याने बामणी पोलीस ठाण्यात ज्ञानेश्वर चव्हाण व इतर दोन व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेतील जखमीवर परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी पीडितांनी आज दिनांक 12 एप्रिल शनिवार रोजी सकाळी 11 वाजता केली. अशोक नाना काकडे यांच्या हस्ते पानपोईचे उद्घाटन. सेलू शहरातील आठवडी बाजार परिसरातील सरगम इलेक्ट्रॉनिक दुकानचे मालक शेख रफिकभाई खन्ना यांच्या वतीने गेल्या 12 वर्षापासून निस्वार्थपणे सर्वसामान्य नागरिकासाठी दर उन्हाळ्यात पानपोईची व्यवस्था करण्यात येते. याच अनुषंगाने सेलू शहरातील आठवडी बाजार परिसरात शेख रफिकभाई खन्ना यांनी पानपोईचे उद्घाटन परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती तथा भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते अशोक नाना काकडे यांच्या हस्ते आज दिनांक 12 एप्रिल शनिवार रोजी उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्घाटक अशोक नाना काकडे, शेख रफिकभाई खन्ना, माजी नगरसेवक तथा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सेलू शहराध्यक्ष पठाण रहीम खान, माजी नगरसेवक सय्यद मुश्ताक भैया, पठाण अबरार खान, अमरबीर सिंग बब्बर उर्फ जॉली सेठ, रफिकभाई बेलदार, शेख राजू, पठाण लालू खान, अल्ताफ खान, अशोक थोरात मामा, शेख इम्रान, सत्तारभाई बागबान, सलीमभाई बागबान, निसार बागबान, शेख अयान यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
सेलू शहरातील सरगम इलेक्ट्रॉनिकचे मालक रफिकभाई खन्ना यांच्या वतीने गेल्या 12 वर्षापासून बाजार परिसरात येणाऱ्या सेलू शहरातील व इतर ग्रामीण भागातून बाजारासाठी येणारी नागरिक, महिला आणि सध्या उन्हाळ्याचा दिवस असल्याने त्यांच्या वतीने यावर्षीसुद्धा आज रोजी पानपोईचे उद्घाटन परभणी जिल्हा परिषदेचे माजी सभापती तथा भाजपचे नेते, सर्वांचे लाडके नेते श्री अशोक नाना काकडे यांच्या वतीने, यांच्या हस्ते आज या पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. नाना, आपण काय संदेश देताल या उद्घाटन प्रसंगी आपण सेलू शहरातील व ग्रामीण भागातील जनतेसाठी या पानपोईबद्दल? रफिकभाई.
आज आठवडी बाजार येथे आमचे सहकारी मित्र रफिकभाई यांनी गेली 12 वर्षापासून उन्हाळ्यामध्ये जी लोकांना पाण्याची व्यवस्था केलेली, त्याचं एक औचित्य सन्माननीय राज्याच्या राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री सन्माननीय मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त जो आज उद्घाटन या ठिकाणी पानपोईचं झालेलं आहे, खूप आनंदाची बाब आहे. कारण उन्हाळ्यामध्ये पक्षी असतील, खेड्यातून येणारे आठवडी बाजारामध्ये माणसं असतील, यांना खूप ऊन जास्त असल्यामुळे पाण्याची आवश्यकता असते आणि गेली 12 वर्ष झाले आमचे मित्र रफिक भाई या ठिकाणी पाण्याची व्यवस्था एक पुण्याचं काम या ठिकाणी अहोरात्र, म्हणजे मला वाटतं खंडनच नाही, 12 वर्ष झाले, हे 12वं वर्ष आहे की.
खासदार संजय जाधव यांच्या हस्ते यशवाडी येथे विकास कामाचे उद्घाटन. मानवत तालुक्यातील यशवाडी येथील जागृत हनुमान मंदिर परिसरात हनुमान जयंतीचे औचित्य साधून विविध विकास कामाचे उद्घाटन परभणी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. हनुमान जयंतीच्या निमित्ताने आज दिनांक 12 एप्रिल शनिवार रोजी सकाळपासूनच यशवाडी हनुमान मंदिरात पंचक्रोशीतील हजारो भाविक दर्शनाकरिता दाखल होत होते. यावेळी खासदार संजय जाधव यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यापाठोपाठ तब्बल 7 कोटी रुपयांचा विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी खासदार संजय जाधव म्हणाले की, यशवाडी देवस्थान येथे 5 कोटी, दैठणा देवस्थान येथे 5 कोटी रुपये, फडा फरकंडा देवस्थान 7 कोटी रुपयांचा निधी तत्कालीन पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांच्याकडे पाठपुरावा करून मंजूर करण्यात आला होता. त्याच निधी प्राप्त झाला असून आज प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून लोकसभा मतदारसंघातील कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही यावेळी खासदार संजय जाधव यांनी दिली. उद्घाटन कार्यक्रमास श्री 1008 आचार्य शिवेंद्र चैतन्य स्वामी महाराज, खासदार संजय जाधव, गंगाप्रसाद आनेराव, पंढरीनाथ घुले, रवींद्र धमे, विष्णू मुरकुटे, गोविंद अजमेरा, दामोदर घुले, अविनाश कांबळे, बंडू देशमुख, संतोष एकलारे, बंडू लांडगे, मुंजा कदम, कृष्णा गोरे, रणजित गजमल, दीपक बारहाते, रामभाऊ भिसे, माणिक काळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. योगेश ढवारे राज्यस्तरीय बालरक्षक कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित. सेलू येथील केशवराज बाबासाहेब विद्यालयातील राज्य पुरस्कारप्राप्त शिक्षक योगेश ढवारे यांना नाशिक येथील किनो एज्युकेशन सोसायटी व महाराष्ट्र राज्य बालरक्षक टीमच्या वतीने दिला जाणारा बालरक्षक कार्यगौरव पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर शिक्षण उपसंचालक डॉक्टर शोभा खंदारे, शिक्षण सहसंचालक EJ Thackeray, उपसंचालक अरुण जाधव, अकोल्याच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर सुचिता पाटेकर यांच्या हस्ते समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. चैतन्य महाराज देगलूरकर यांचा साईबाबा मंदिरात स्वागत सत्कार. सेलू शहरात वसंत प्रतिष्ठान व खारकर परिवाराकडून आयोजित पसायदान प्रवचन मालेसाठी सेलू शहरातील महेशनगर येथील साईबाबा मंदिरात चैतन्य महाराज देगलूरकर आले असता त्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, उद्योजक महेश खारकर, ॲडव्होकेट उमेश खारकर, तलाठी मुकुंद अष्टीकर, राजेंद्र पवार, प्रवीण मानकेश्वर, विनोद मोगल, ॲडव्होकेट शेडके यांची उपस्थिती होती. परभणी शहरात 150 लाख रुपये निधीतून विकास कामांचे लोकार्पण. आज दिनांक 12 एप्रिल शनिवार रोजी सकाळी 11 वाजता परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 5मधील येलदरकर कॉलनीमध्ये 150 लक्ष रुपये निधीच्या विकास कामाचा लोकार्पण सोहळा प्रताप देशमुख, आनंद भरोसे यांच्या प्रमुख उपस्थितीत दक्षिणमुखी हनुमान मंदिर, येलदरकर कॉलनी येथे पार पडला. हा विकास निधी जिल्हा नियोजन समितीतून पालकमंत्री संजय बनसोडे यांनी प्रताप देशमुख, आनंद भरोसे यांच्या शिफारसीवरून आणि रामेश्वर आवर्गण यांच्या मागणीवरून मंजूर केला होता. या लोकार्पण सोहळ्यास परभणी मनपा उपायुक्त तुकाराम कदम, कॉलनी समितीचे अध्यक्ष पांडुरंग आवर्गण, डॉक्टर धनंजय औंधेकर, ऐश्वर्य वरपुडकर, रितेश जैन, बबलू टाक, बंडी जावडे, शंकर भागवत, सुरेश काळे, सुदाम तुपसुंदरे, राजाभाऊ भवर, सचिन सोनटक्के यांच्यासह कॉलनीतील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
परभणी पोलिसांच्या विशेष मोहिमेत 126 बेपत्तांचा शोध. सात कलमी कृती अभियानात परभणी पोलिसांनी बेपत्ता व्यक्तींच्या शोधाबाबत विशेष मोहीम राबविली. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनात राबविलेल्या मोहिमेत 126 बेपत्तांचा शोध लावण्यात आला. त्यामध्ये 77 महिला व 49 पुरुषांचा समावेश आहे. परभणी जिल्ह्यातील 19 पोलीस ठाण्यामध्ये मागील 5 वर्षात नोंद असलेल्या बेपत्ता इसमांची अभिलेख पोलीस अधीक्षक कार्यालयात तपासणीसाठी बोलविण्यात आले. यात 5 वर्षात 404 प्रकरणे प्रलंबित होती. तसेच चालू वर्षातील 33 अशा एकूण 437 मिसिंग प्रकरणात तपास करण्यात आला. विशेष मोहीम राबवत 126 जणांचा शोध घेण्यात आला. सदर प्रकरणे अभिलेखावरून कमी करण्यात आले आहेत. अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिलू, पोलीस अंमलदार दीपक अलहट, अर्चना पवार यांचे समन्वयक पथक विस्थापित करत बेपत्ता इसमांचा शोध घेऊन प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यात आले. वाल्मिकेश्वर विद्यालयात महात्मा फुले जयंती साजरा. सेलू तालुक्यातील बालूर येथील स्वर्गीय नागाबाई साडेगावकर शिक्षण प्रसारक मंडळ संचालित वाल्मिकेश्वर माध्यमिक विद्यालय व ज्ञानदीप प्राथमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आज दिनांक 11 एप्रिल शुक्रवार रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक SD Bhokare होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानदीप विद्यालयाचे मुख्याध्यापक Bhagwat More, BV Budhwant, MS Giri, DR Naiknavare, RB Rathod, SA Mahadik, SR Sonawane, GM Madi, JB Shinde, GM Kawade, VN Bonde आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.